अंबड पोलिसांनी कामगिरी करत मोटरसायकल चोरी करणाऱ्या एका विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेऊन एक लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करत दोन मोटरसायकल जप्त केले. अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील चोरी गेलेल्या मोटरसायकल संभाजी स्टेडियमच्या मागे सिडको बुरकोले लॉन्स परिसरामध्ये एक इसम विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती पथकाला मिळाली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनात परिसरामध्ये सापळा रचून एका विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेण्यात आले. त्याच्या ताब्यातून दोन मोटरसायकल हस्तगत करण्यात आले. यामध्ये अंबड पोलीस स्टेशन येथील गुन्हा रजिस्टर नंबर चारशे एकोणचाळीस ऑब्लिक पंचवीस यामधील पंचेचाळीस हजार रुपये किमतीची मोटरसायकल, तर गंगापूर पोलीस ठाणेकडील गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सात ऑब्लिक चोवीस यामधील पंचावन्न हजार रुपये किमतीची मोटरसायकल अशा दोन मोटरसायकल हस्तगत करण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सचिन खैरनार यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हे शोध पथकाचे पोलीस अधिकारी विलास पहोळकर, राहुल जगझाप, प्रवीण राठोड, सचिन करंजे, तुषार मते, राकेश पाटील, मयूर पवार, संदीप फुरे, सागर जाधव, गजानन पवार, दीपक निकम, अनिल गाढवे मुंजाळ, संजय सपकाळे यांनी पार पाडले. या गुन्ह्याचा पुढील तपास अतुल बनसोडे करीत आहेत. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.